राम राम हो प्रगतशील शेतकरी.
राम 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 राम.
दूध घालाय येताना आधी सायकल आणि आता थेट बुलेटच बी.
<laughs>
अहो, आम्हाला बी करा की काहीतरी मार्गदर्शन.
अरे मी माझ्या जनावरासनी गेली कित्येक वर्ष बाहुबली फीडची सगळी पशुखाद्य खायला घालतोय. त्यामुळं दुधाची फॅट वाढत्या, एस एन एफ चांगलं सुधारतंय, जनावरं बी लगेच गाभण जाते ती आणि जन्माला येणारी वासरं एकदम सशक्त जन्माला येते ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती वाढत्या, त्यामुळं औषधाचा खर्च कमी येतोया.
बर.
जनावरांच्या खुरांचं आरोग्य चांगलं सुधारतंय. भाकडकाळ असतो की नाही भाकडकाळ, तो भाकडकाळ कमी होतोय आणि दूध देण्याचे दिवस वाढते ती.
हां. बर बर बर.
त्यामुळं मी फायद्यात राहतोया, उत्पादन चांगलं मिळतंय मला, माझा खर्च कमी येतोय. आलं का ध्यानात?
बरोबर आहे, बरोबर आहे.
नुसती मान हलवू नगस, तू बी तुझ्या जनावरासनी बाहुबली फीडची पशुखाद्य सगळी दे आणि मग बघ गंमत. हा. <laughs>
<laughs>
जनावरांच्या परिपूर्ण पोषणाकरता बाहुबली फीडची सगळी पशुखाद्य एक नंबर.